देवशयनी आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सहपरिवार पंढरपूर येथे श्री विठ्ठल व श्री रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा केली. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते पायी वारी सोहळ्याची परंपरा राखत सामाजिक विषयांवर प्रबोधन करणाऱ्या दिंडीचा सन्मान करण्यात आला. देवशयनी आषाढी एकादशी निमित्ताने भगवान पांडुरंगाची पूजा करायला मिळणे हा सर्वांच्या जीवनातला आनंदाचा क्षण असतो आणि त्याचे शब्दात वर्णन करणं अशक्यप्राय आहे. आपल्या वारीची परंपरा कुठल्याही गोष्टीचे तमा न बाळगता अखंडितपणे सुरू आहे. मुघली आक्रमण व इंग्रजांच्या राजवटीतही परंपरा अव्याहतपणे सुरू राहिली. सातत्याने या परंपरेत वाढ होत जात आहे. दिंडीसोबत अनेक वारकरी स्वयंप्रेरणेने पायी चालत आले. त्यात युवकांची वाढलेली संख्या खूप समाधान देणारी आहे. राज्य शासनाने यावर्षी चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न केला आहे. स्वच्छतेमुळे निर्मळ वारीसोबत हरित वारी, पर्यावरणपूरक वारी देखील संपन्न झाली, असे प्रतिपादन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केले. वारकरी परंपरेत प्रत्येक व्यक्ती इतरांमध्ये पांडुरंगाला पाहतो. ही प्रथा जगाच्या पाठीवर कुठेही नाही. वारीत हरिनामाचा गजर करताना दरवेळी एकच नवीन ऊर्जा मिळते. ही आपली संस्कृती अलौकिक आहे. विठ्ठल रखुमाई हे आपले आराध्य दैवत आहेत. सर्व वारकऱ्यांना पांडुरंगाचा आशीर्वाद मिळत राहो. पांडुरंगाने राज्याची सर्व संकटे दूर करण्याची शक्ती देवो व सन्मार्गाने चालण्याची बुद्धी देवो तसेच बळीराजाला सुखी ठेवण्याची शक्ती द्यावी अशी प्रार्थना करतो, असे मुख्यमंत्री फडणवीस याप्रसंगी म्हणाले. यावेळी मंत्री गिरीश महाजन, मंत्री जयकुमार मोरे, मंत्री संजय सावकारे, मंत्री Akash Fundkar, Pandharpur देवस्थान मंदिराचे समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, मंदिर समितीचे पदाधिकारी, अनेक लोकप्रतिनिधी, इतर मान्यवर व वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.